जसे करूनच देतात.
बाई आम्हाला ओटी भरून देते आता.
लिफ्टमध्ये करायचा ना तुम्ही लोकांनी, पैसे द्यायचे लिफ्टचे, दुसरं काय.
म्हणजे एक एक माणसाचं अडीचशे.
मग ऐकलं काय?
अडीचशे रुपये एक माणसाचं.
जाऊन येऊन
एक एक दिवस असे धंदा पण नाही होत ना एवढे.
आणि मग एका वटीतच गेले.
बाय बसू का इथं?
बाय बस बसायला ठेवलं नाही तुला.
हा बस ना बस.
विचारलं बाहेर नाही तर बाहेर आगो आणि
पण हवे तेवढा भरून ठेवायचा पूर्ण लिफ्टमध्ये दहा दिवसात सामान, अडीचशे रुपये परवडतात है ना.
हम्म.
माझ्या पोरगीने वटी दिलं मला भरून चांगली.
तू पिशवीतच टाकून दे, परत इकडून आलो ना आलो.
हा.
हो, कुठून टाकून देऊ.
नवरात्रीची ओटी राहिली बाई माझी द्यायची, कधी चुकली नव्हती किती वर्षात.
दिले
ही बघ म्हणून तर घेते.
आपले घेतले.
ती रागवली माझ्यावर, मी रागवू? मी नाही रागवू शकत ना, काय करणार.
हा पंखा तेवढा काढून द्या पाठीवर, म्हणजे येताना आणि
पोरब माझी कशी चांगली वटी सजवून देते.
पंखा तेवढा पाठीवर देऊया.
बाई सजवून दे ग, तुला नवरा चांगला मिळेल.
<laughs>
तू आम्हाला पत्रिका दे ग, लग्नाला तुझ्या आम्ही येऊ ग.
मस्त गाणं बोललं रे बाबा.
असे लोक येत नाही ना तुझ्याकडे लवकर, असे लोक येतात काय?
हं? नाही कुठे येतात साडीवाली एक दिवस पण नाही आले.
अरे बाबा.
कोण
केवढी दहा साडी आणली आणि एकदाच गेली साडी.
ते नाही, हे म्हणजे मजाक मस्ती करणारे
बाई आण एकदम.
पण
नाहीत ना, मग काय
नाही.
बाई पुलाव पाहिजे ना.
रे दे बाबा दे दे दे. ते राहू दे, खालचे राहू दे, ते साईडला ठेव.
बाई जेवलीस का नाही? जेवलीस का नाही?
जेवलीस ना?
हा दोन वाजता.
जेवली जेवली.
दोन वाजतात
हा.
मग
माझी काम करते बघ.
असली भाकरी तर खाईन जराशी म्हटलं. भाकरी नाही ना?
किती घेऊ ताई?
तीनशे घेतेस ना बाय?
हा.
मग
दोनशे सुट्टी नाही ना?
नाही
सुट्टी नाही, सुट्टी नाही माझ्याकडे.
नाही जायचं नाही.
तुझ्याकडे आहेत सुट्टा?
नाही ना तुझं.
थांब बघते दोनशे आहेत काय. पण तीनशे रुपये पाहिजे तुला सुट्टं.
शंभर आहे तुझ्याकडे?
नाही दे शंभर, मामीला मी देते शंभर रुपये नंतर.
थांब, माझ्याकडे म्हणून मला नंतर देते.
हा मग काय ओटीचे पैसे द्याय ठेवायचे नसतात.
बरोबर.
मग असेल ना तिच्याकडे, त्यांच्याकडे आहे भरपूर बंडल
अरे हाय ना.
दे ना आता, काय होतंय, मामीचेच पैसे आहेत ना, लोकांचे आहेत काय.
शंभरचा.
चल बाय बाय, चल येऊ हा परत.
हा
बाबा काय
हा हा.
हा चल.
बाय, चल पुढच्या वर्षी येऊ.
तेवीस नंबर आहे तर
हां हां तेवीस नंबर,
हा काय
तेवीस नंबर.
तेवीस नंबर, तेवीस नंबर
करू?
नाही कधी येणार
हाय गाला.
हा नंबर आहे.
नाही.
कधी आला होता ना?
हां चला
तेच म्हटलं तेवीस नंबर.
हे कुठे राहतात? गावाला राहतात.
बाय. हे आमच्या बाईचा गाळा तेवीस नंबर आहे.
तुम्ही गावाला राहता ना?
नाही, हा मामा आहे ना गावाला राहतो, खेडला.
आम्ही गावाला राहतो. आता पुढच्या वर्षी येऊ.
मोबाईल नाही तुझ्याकडं?
हा तुझं तुझं लग्न होऊन झालं होतं.
मोबाईल नाही? नाही, लहान आहे रे ती, लहान आहे,
हिचा कुठे अजून बारीक आहे.
त्यांचे लहानच करतात नाही ना बाबा?
बारकीशी आहे ती अजून. हां.
दे इकडे, मी घ्या, मी घ्या तुम्ही.
हम्म.
मी घ्या.